बालपण म्हणजे स्वप्नांची बाग आणि साहित्य म्हणजे त्या बागेत उमलणारी फुले.
LORD GAUTAM BUDDHA FOUNDATION घेऊन येत आहे रंग तरंग बाल साहित्य संमेलन, एक असे व्यासपीठ जिथे मुलांच्या कल्पनाशक्तीला नवी भरारी मिळेल.
इथे असतील कथा, कविता, चित्रकला, संगीत आणि अजून बरंच काही, जे आपल्या पुढच्या पिढीला प्रेरणा देईल.
पण ह्या स्वप्नवत उपक्रमासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. तुमचा छोटासा हातभार शेकडो मुलांच्या आयुष्यात रंग भरेल.
फक्त शंभर रुपये, पाचशे रुपये, एक हजार किंवा त्याहून अधिक देऊन तुम्ही ह्या उपक्रमाचा एक भाग होऊ शकता. तुमचा प्रत्येक रुपया पुस्तकं, साहित्य, कार्यशाळा आणि मुलांच्या विकासासाठी वापरल्या जाईल.
चला, आपण सगळे मिळून मुलांच्या जगात रंग भरूया. आजच तुमचा हात पुढे करा.
चला तर मग W W W dot Lord Gautam dot in या वेबसाईटवर या व देणगी द्या. संपर्क करा अठ्ठ्याण्णव बावीस साठ बावीस सत्याहत्तर या नंबरवर. आपण फोनपे, गुगल पे किंवा पेटीएम करू शकता.
तुमची छोटीशी मदत घडवेल मोठा बदल. धन्यवाद.